नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी रेवती आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. पण थांबा, हा श्रावण महिना नाहीये, हा तर चक्क ग्रीष्म सुरू आहे. तरी देखील या ओळी आठवतायत, याचं कारण आहे पर्यावरणात झालेला बदल. ग्लोबल वॉर्मिंग, कार्बन फुटप्रिंट्स हे सगळे शब्द आता आपल्याला परिचयाचे झाले आहेत आणि याचंच औचित्य साधून साजरा केला जातो पाच जून जागतिक पर्यावरण दिन. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ मनीष राजनकर सर. सर, आपलं खूप स्वागत आहे नागपूर दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये. सर, अर्थातच सगळ्यात पहिला प्रश्न हाच आहे की जागतिक पर्यावरण दिन नेमका का साजरा केला जातो आणि त्यामागची संकल्पना काय आहे?
साधारणपणे जेव्हा एखादी गोष्ट धोक्यात येत असते आणि त्याच्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज असते, अशा वेळी आपण एखादा दिन साजरा करण्याची पद्धत आहे. आणि पर्यावरणाचा हा जो विषय आहे, जे मोठ्या प्रमाणावर आज पर्यावरण धोक्यात आलेलं आहे आणि त्याच्याकडे लोकांचं लक्ष वेधलं जावं, त्याच्याबद्दल लोकांसोबत जनजागृतीचे कामं केले जावेत, यासाठी म्हणून हा दिन साजरा करण्याची पद्धत संयुक्त राष्ट्राकडून सुरू झाली.
हो
आणि याची सुरुवात एकोणीसशे त्र्याहत्तरपासून झाली, जेव्हा संयुक्त राष्ट्रामध्ये पर्यावरण विषयावरची एक वेगळी यू एन ई पी संस्था निर्माण झाली आणि त्या वर्षीपासून हा दिवस साजरा केला जातो. दीडशेपेक्षा जास्त देश या सगळ्या कार्यक्रमात सहभागी आहेत आणि ते इतक्या ठिकाणी हा साजरा केला जातो. दरवर्षी कुठला तरी एक देश या कार्यक्रमाला त्याचं यजमानपद भूषवतो आणि त त्या देशातला जो पर्यावरणीय मुख्य प्रश्न आहे त्या प्रश्नावर आधारित त्या वर्षाची त्या दिनाची संकल्पना असते.
हो.
यावर्षीची चा जे यजमानपद आहे ते सौदी अरब नावाचा जो देश आहे त्यांचं त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्या इथला जो मुख्य प्रश्न आहे की वाळवंटीकरण होणं, पावसाचं प्रमाण कमी किंवा दुष्काळ आणि त्याच्यामुळे निर्माण झालेले सगळे देशपातळीवरचे प्रश्न, यामुळे त्यांनी यावर्षी हा विषय घेऊन हा दिन साजरा करण्याचं ठरवलं आहे.
हो. हो. वाळवंटीकरण जमिनीचं होणं हा विषय फक्त सौदी अरेबियापुरताच मर्यादित नाही, तर जमिनीची खरड होणं, चार महिन्यात पडायचा पाऊस तो दोन दिवसातच पडून जाणं, अशा समस्या आपल्याही देशात आहेत.
अगदी भरपूर मोठ्या प्रमाणावर आहेत आणि गेल्या काही वर्षांपासून जे वातावरणात मोठ्या प्रमाणावर बदल होत आहेत, तर हे वातावरणातले जे बदल आहेत ते मुख्यतः आपल्याला लक्षात तीन चार प्रकारांनी येतात.
हो.
एक तर ढगाळ वातावरणाचा काळ वाढणं हा एक त्याच्यातला भाग आहे.
हो.
दुसरं वावटळ किंवा सोसाट्याचा वारा हा दुसरा भाग आहे.
हो.
तिसरा भाग असतो गारपीट.
हं.
पूर्वी जी गारपीट आणि विजांचा कडकडाट हा कमी प्रमाणात दिसायचा, ते आजकाल वारंवार व्हायला लागलं आहे. द दर एक दोन वर्षात कुठेतरी आपल्याला गारपीट आणि त्याच्यामुळे झालेलं नुकसान ह्या सगळ्या गोष्टी वाचायला आणि पाहायला मिळत आहेत.
बरोबर.
आणि चौथा भाग असतो अनियमित आणि काहीही न सांगता येईल अशा पद्धतीने पडणारा पाऊस.
पाऊस.
मग तो कधी फार ताण देऊन जातो, दीड दोन महिने पडतच नाही, आणि कधी एक दोन दिवसात इतका पडतो की पूर्ण तीन चार महिन्याची सरासरी तो एका दिवसात भरून काढतो.
हं.
तर हे सगळे जे बदल आहेत हे सगळे पर्यावरणामध्ये ज्या पद्धतीच्या गोष्टी घडत आहेत आणि एकंदरीत तसं वातावरणातले बदल ही नेहमी घडणारी प्रक्रिया असते.
हो.
पण आता उत्क्रांतीच्या याच्यात जर पाहायचं म्हटलं तर हे जे होणारे बदल आहेत हे हजारो वर्षाचा काळ घेतात आणि तेवढ्या काळात हळूहळू ते बदल होत जातात आणि ते जे बदल होतात त्या बदलाप्रमाणे जो हळू होणारा जो बदल आहे त्याच्याप्रमाणे सगळ्या जीवांना त्या बदलाला अनुरूप आपली शरीरात रचनेत ब जगण्याच्या पद्धतीत बदल करण्यासाठी वेळ मिळतो.
हं. हो. हो.
आणि त्याच्यामुळे पृथ्वी तयार झाली तेव्हापासून बदलतेच आहे, वातावरण बदलतंच आहे, पण ती गती फार कमी होती, हळू होती.
हं.
आणि औद्योगिकीकरणानंतर जो वातावरण बदलाचा वेग जो आहे तो खूप प्रचंड प्रमाणात वाढला आहे आणि तो जो वाढलेला वेग आहे त्या वेगाला अनुरूप आपल्या जगण्याच्या पद्धतींमध्ये बदल करण्यासाठी कुठल्याच सजीवांना आता वेळ मिळालेला नाही आणि त्याच्यामुळे मग हे वातावरणातले जे बदल आहेत ते सगळ्यांच्याच जगण्यावर खूप विपरीत परिणाम करत आहेत.
बरोबर. हं. अगदी खरं आहे सर, सगळ्यांच्याच जीवनावरती या पर्यावरणीय बदलांचा परिणाम होतोय.
पर्यावरणाचा एक महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे आपले जलस्रोत, आणि या जलस्रोतांचा देखील प्रदूषणामुळे परिस्थिती अतिशय वाईट झाली आहे. सर स्वतः त्या क्षेत्रात काम करतायत, सर त्याविषयी आम्हाला थोडं सांगा.
महाराष्ट्राच्या पाहायचं झालं तर साधारण पाणथळ जागा ज्यांना आपण म्हणतो, ह्या पाणथळ जागा जवळपास पाणथळ जागांखाली असणारं महाराष्ट्रातलं क्षेत्र हे दहा लाख हेक्टर आहे.
बरं.
आणि या दहा लाख हेक्टर क्षेत्रावर आपल्या पूर्ण राज्याची जी लोकसंख्या आहे ती जगण्याच्या दृष्टीने अवलंबून आहे. आणि हे ज्या पाणथळ जागा ह्या गोड्या पाण्याच्या पाणथळ जागा की जे आपल्या जगण्यासाठी वापरात येतं. आणि या म्हणजे अप्रत्यक्षरित्या पाण्याचा वापर तर सगळेच करत असतात, पण प्रत्यक्षरित्या जगण्यासाठी पण पाण्याचा उपयोग करणारे काही वेगवेगळ्या समाजघटक आपल्या महाराष्ट्रात आहेत.
हं.
त्यातल्या त्यात मासेमारी हा मुख्य त्याच्यातला भाग की ज्यांचं मुख सरळ सरळ जगणं त्या पाण्याच्या स्रोतावर अवलंबून आहे. आणि असे लोक पण जवळपास दोन लाख लोक सतरा वेगवेगळ्या समूहांमधले महाराष्ट्रात आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या जवळपास पंधरा टक्के लोक हे त्या पाणथळ जागांवर अवलंबून आहेत.
बरं. हं.
आणि त्या पाणथळ जागांमध्ये जर जे काही बदल होत आहेत पर्यावरणीय प्र बदलामुळे किंवा वातावरणातल्या बदल, त्यांचे अप्रत्यक्ष परिणाम सगळे या लोकांवर पण होतात आणि मा तिथल्या माशांवर होतात, मासे उत्पादनावर पण त्याचे परिणाम होतात.
हं.
आता याच्यात आपण जे काही करतो म्हणजे आपण शेती करत असताना रासायनिक खतं किंवा कीटकनाशकं मोठ्या प्रमाणावर वापरतो आणि जेव्हा पाऊस पडतो तर पावसासोबत वाहून हे सगळं पाणी शेवटी नद्यांमध्ये, तलावांमध्ये जाऊन एकत्र होतं. त्याच्यामुळे ते प्रदूषण सगळं तिथे पाण्यात पोचतं. हवेतलं प्रदूषण ते सगळं शेवटी पाण्यात पोचतं. त्याच्यामुळे पाण्यातली जी जैवविविधता आहे किंवा पाण्यातली जी जीवांची साखळी आहे ती आजच्या घडीला सगळ्यात जास्त धोक्यात असणारी म्हणून समजली जाते.
बरोबर.
आणि त्याच्या ही जी धोक्यात आलेली साखळी आहे ती पुन्हा नीट करणं, व्यवस्थित करणं या दृष्टीने फार जास्त लक्ष देण्याची गरज आहे. म्हणजे पर्यावरणाचे एकंदरीतच समस्या फार गंभीर स्वरूपाची असली तरी त्यातही लोकांच्या जगण्याचे जे मुख्य दोन तीन घटक आहेत, नैसर्गिक साधनं आहेत ज्याच्यावर आपल्या भागातले सगळे लोक जगतात, ते म्हणजे मुख्यतः शेती, जंगल आणि पाणी.
हो.
आणि हे तिन्ही घटक असे आहेत की जिथे मोठ्या प्रमाणावर आपलं जगणं त्याच्यावर अवलंबून असल्यामुळे जे काही बदल होत आहेत पर्यावरणात, वातावरणात, त्या सगळ्या बदलांचे परिणाम या घटकांवर होतात आणि त्याच्यावर जगणाऱ्या लोकांवरही होतात. त्याच्यामुळे आज खरं तर खूप जास्त गरज आहे या मुद्द्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची. आणि सगळ्याच ठिकाणी म्हणजे जिथून जिथून आपण अन्नाचं उत्पादन करतो त्या प्रत्येकच ठिकाणी आपलं लक्ष फक्त जास्तीत जास्त उत्पादन करण्यावर केंद्रित झालं आहे.
हं.
आणि मग ती शेती असो किंवा जंगल असो किंवा पाणी असो, प्रत्येक ठिकाणी प्रति हेक्टरी उत्पादन कसं वाढवायचं याच्याच मागे सगळेजण लागलो आहोत.
हो.
आणि त्या याच्यामध्ये मग ते उत्पा उत्पादन वाढवण्याच्या नादात ज्या काही गोष्टी वापरल्या जातात, म्हणजे मोठ्या प्रमाणावर रासायनिक खतांचा वापर, कीटकनाशकांचा वापर किंवा जास्त उत्पन्न देणाऱ्या संशोधित नवीन जातींचा वापर, मग तो शेतातल्या पिकांच्या जाती असो किंवा माशांच्या जाती असो, प्रत्येकच ठिकाणी आपण नवीन याच्या मागे जातो आहोत उत्पादन वाढवण्याच्या नावाने.
हो.
पण हे करत असताना पर्यावरणीय आपण काय नुकसान करत आहोत किंवा या पद्धतीच्या विकासाकडे जाताना पर्यावरण हा पूर्ण दुर्लक्ष करून पुढे जात असल्यामुळे त्याचे दुष्परिणाम दिसायला लागले आहेत.
हं.
आणि हळूहळू असं प्रत्येकच ठिकाणी व्हायला लागलं की एका पातळी म्हणजे शेतीचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने जेव्हा नवीन जाती आणल्या, जास्त उत्पन्न देणार आहे, त्याच्यासाठी रासायनिक खतं आणले, त्यांनी सुरुवातीला काही प्रमाणात हे उत्पन्न वाढलं पण पण ते एका टप्प्यावर जाऊन थांबून गेलं आहे आणि त्याच्या पुढे आता काहीही केलं जात नाही आहे.
हो. हो.
मग आता त्या टप्प्यावर जाऊन थांबलं, पण ते थांबत असताना ही जी हे या टप्प्याचं उत्पन्न घेण्यासाठी जी गुंतवणूक करावी लागते त्याच्यात, ती गुंतवणूक कुठे कमी नाही होत आहे किंवा ती एका टप्प्यावर जाऊन थांबली नाही, तर ती दरवर्षी वाढतीच आहे.
हं. हं. बरोबर. वाढते. हं.
त्याच्यामुळे आता उत्पन्न एका टप्प्यावर थांबलेलं आहे आणि गुंतवणूक दरवर्षी वाढती आहे. तर ह्या चक्रात जे आपले शेतकरी पण सगळे फसले आहेत, ह्याचा पण पुन्हा विचार करण्याची गरज आहे की मग कमी गुंतवणूक करता येईल अशा पद्धतीचे पीक आपल्याला करता येतील का? आणि आत्ताचं आपण जर बघतो आहोत तर प्रत्येकच ठिकाणी म्हणजे शहरं असो की ग्रामीण भाग, अन्नाच्या बाबतीत सगळीकडे आजकाल सजगता येत चालली आहे आणि लोक या गोष्टीचा विचार करायला लागले आहेत की विषमुक्त अन्न कसं मिळेल, जास्त सकस आणि चांगलं अन्न कसं मिळेल, स्थानिक जातीचं जातीचा म्हणजे आपण भाताचा किंवा गव्हाचा विचार करताना त्या त्या भागातल्या स्थानिक विशेष काय जाती आहेत त्यांची मागणी करतो, किंवा माशांच्या बाबतीतही स्थानिक माशांचा मागणी असते, कोंबड्यांच्या बाबतीतही स्थानिक कोंबड्यांचं.
हो. बरोबर. हं.
तर हे जे सगळं स्थानिकांचं प्रस्थ वाढत चाललं आहे अन्नाच्या बाबतीत, ह्याचं पण कारण आहे ना, कारण हे जे विषयुक्त अन्न आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामुळे मग दूरगामी आरोग्यावरचे परिणाम आहेत, इवन मानसिक आजार आणि या सगळ्या गोष्टींचा पण हल्ली फार मोठं प्रस्थ वाढत चाललेलं दिसतं आहे.
हं.
तर लोकांमध्ये ती एक सजगता आली आहे की जिथे आपल्याला चांगलं सकस अन्न खाण्याची गरज आहे आणि ते खाण्याच्या दृष्टीने मग आपल्याला परत आपल्या या ज्या स्थानिक अन्न आहे त्याच्याकडे जावं लागणार आहे.
हो.
आणि त्याच्याकडे जायचं असेल तर मग एक काही प्रमाणात आता ते हळूहळू सुरू व्हायला लागलं आहे आणि एकदा बाजारातून मागणी वाढायला लागली की मग उत्पादन आणि त्या गोष्टींकडे जाता येतं.
हं.
तर त्या दृष्टीने आता ह काही प्रयोग चालले आहेत. शासनही काही बाबतीत प्रयत्न करत आहे. म्हणजे आपण ज्यांना भरडधान्य किंवा तृणधान्य म्हणतो, मिलेट्स,
हो, हो.
त्यांचं उत्पादन कसं जास्तीत जास्त वाढेल आणि त्याच्या मागच्या वर्षी आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष होतं, त्यानिमित्ताने पण बरेच ठिकाणी लोकांमध्ये याची जागृती आणण्यासाठीचे कामं झाले. तर आपल्या शेतीच्या बाबतीतही शेतकऱ्यांनी पण हा विचार करायला पाहिजे की आपण पैसे देणारे पिकं म्हणून ज्यांच्या मागे जातो आहोत ते पिकं खरंच आज आपल्याला पैसे देत आहेत का?
हं.
कारण ते पैसे तेवढे त्या पिकांमधून मिळण्याच्या दृष्टीने जी गुंतवणूक करायची आहे ती गुंतवणूक खूप मोठ्या प्रमाणावर वाढली आहे आणि अनिश्चितता फार कायम आहे.
हो.
आणि हे जे वातावरणातले बदल होत आहेत, मग ढगाळ वातावरण, मग किडींचा रोगांचा जास्त प्रादुर्भाव, मग त्याच्यासाठी औषधांची फवारणी जास्त, औषधांच्या किमती दरवर्षी जास्त वाढत जाणार, मग या सगळ्या याच्यात आपण ते कॅश क्रॉप म्हणून जे पिकं घेतो खरंच त्याच्यातून आपल्याला कॅश मिळते आहे का, की आपण त्याच्यातून अजून जास्त हे गुंतवणूकच वा गुंतत चाललो आहे.
हं. हं. गुंतत चाललोय.
त्याच्यामुळे आता हे भरडधान्य किंवा सकस अन्न म्हणून जी मागणी होते आहे त्या दृष्टीने आपण एकंदरीतच पूर्ण उत्पादन चक्राचा विचार करायला पाहिजे.
करायला हवं. अगदी खरं आहे सर. थांबून विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. कॅश क्रॉपच्या मागे न धावता शेतकऱ्यांनी सुद्धा मिलेट्सचं जसं तुम्ही सांगितलं त्यावरती व्यवस्थित अभ्यास पूर्ण त्यांना मार्गदर्शनाची पण गरज आहे. तर मंडळी, सरांसोबतची ही चर्चा अशीच सुरू ठेवणार आहोत, पण आता वेळ झाली आहे कार्यक्रमात एका लहानशा विश्रांतीची, तेव्हा आपण भेटूया या ब्रेकनंतर. तर मंडळी, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आणि आज जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आपल्यासोबत चर्चा करायला उपस्थित आहेत ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ मनीष राजनकर सर. सर, आपल्या चर्चेला पुढे नेऊया आणि पाण्याचे जे स्रोत आहेत, विशेषतः तलाव, त्यांच्या पुनरुज्जीवनासाठी, जसं विदर्भामध्ये मामा तलाव म्हणतो आपण, माजी मालगुजारी तलाव, त्यांचं पुनरुज्जीवनाचं कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे, तर हे नेमकं कसं होतं पुनरुज्जीवन?
याच्यातही म्हणजे जसं पूर्वी म्हणत होतो की उत्पादकता वाढवण्यावर जो सगळा भर आहे सगळ्याच नैसर्गिक संसाधनांच्या बाबतीत, तसंच पाण्यामध्ये पण आहे. आणि प्रति हेक्टरी माशांचं जास्तीत जास्त उत्पादन व्हावं या दृष्टीनेच शासनाचे सगळे कार्यक्रम आणि धोरणं आखले जात आहेत.
हो.
पण झालं असं की जसं सुरुवातीला शेतीमध्ये पण नवीन जाती आणल्यानंतर उत्पन्न काही अंशी वाढलं आणि मग ते परत एका टप्प्यावर थांबलं किंवा कमी कमी होत गेलं. तसंच पाण्यामध्ये पण झालं आहे की माशांचं प्रति हेक्टरी उत्पादन वाढवण्यासाठी रोहू कतला मृगल नावाचे जे मासे गंगेच्या खोऱ्यातले आणले, त्यांच्यामुळे सुरुवातीला उत्पन्न वाढलं या तलावांमध्ये, कारण त्या तलावांमध्ये त्यांची नैसर्गिक अन्न उपलब्ध होतं मोठ्या प्रमाणावर, कारण त्या तलावांमधली जैवविविधता सगळी टिकून होती.
हं.
त्याच्यामुळे सुरुवातीला हे मासे भराभर वाढले आणि ते वाढल्यामुळे मग लोकांना असं वाटलं की अरे खरंच हे आपले स्थानिक किंवा मुलकी मासे जे आहेत हे कमी वा हळूहळू वाढतात, वेळ लागतो आणि हे पटकन वाढतात, त्याच्यामुळे हे चांगलेच आहेत.
हो.
आणि आपल्या शासनाने मत्स्य विकास विभागाने पण हे सांगायला सुरुवात केली की हे बघा, हे स्थानिक मासे जे आहेत ते मांसाहारी मासे आहेत आणि हे नवीन जास्त उत्पन्न देणारे मासे हे शाकाहारी मासे आहेत.
हं. हं.
तर हे शाकाहारी जास्त उत्पन्न देणारे जे मासे आहेत हे आपण जेव्हा यांचं बीज पा तलावात सोडतो आणि ते स्थानिक मासे यांचं बीज खाऊन टाकतात, त्याच्यामुळे स्थानिक मासे हे या मा जास्त उत्पन्न देणाऱ्या माशांचे शत्रू आहेत, त्याच्यामुळे त्यांना संपवून टाकायला पाहिजे आणि संपवण्याचं काम सुरू झालं.
हं.
नंतर हे जे मासे आहेत यांना पकडायसाठी ओढजाळ वापरावं लागतं, जाळं ओढून वापरावं लागतं आणि ते ओढजाळ वापरायचं असेल तर पाण्यातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या वनस्पती आहेत त्या मग अडथळा ठरतात, म्हणून मग त्या पण काढायच्या.
हं. हो. हो. बरं.
आणि पाण्यामध्ये ह्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहे यांना वीड म्हटलं जातं, कचरा.
हं.
आणि तो कचरा स्वच्छ करायसाठी पण चीनमधून एक मासा आणला गेला ग्रासकार्प नावाचा, की तो कचरा खाईल आणि ते साफ करेल.
हं.
तो मासा त्याच्या वजनाच्या आठपट वनस्पती रोज खातो आणि या गतीने तो वनस्पती संपवतो.
हं.
तर आता ह्या पाण्यातल्या ज्या सगळ्या वनस्पती आहेत ह्या खरं तर त्या पाण्यातली जी निसर्गाने निर्माण केलेली अन्नसाखळी आहे त्याचा एक महत्त्वाचा घटक आहे.
बरोबर.
आणि माशांना दुसऱ्या माशापासून लपायचं असेल किंवा त्याला घर करायचं असेल, अंडी घालायची असतील, तर त्या सगळ्यासाठी या वनस्पतींची आवश्यकता आहे.
हं.
आणि नेमक्या त्याच या सगळ्या याच्यातून गेल्यामुळे नैसर्गिक अन्नसाखळी जी मोडली तर सुरुवातीला ज्या माशांनी भरपूर उत्पन्न दिलं ते हळूहळू ते मासे म्हणजे वर्षाला एक दोन किलो वाढायचे, ते आता वर्षाला दोनशे ग्राम पण वाढत नाहीत.
बरोबर. हो.
आणि त्याच्यामुळे लोकांसमोरच हा प्रश्न निर्माण झाला की आता काय करायचं.
हम्म.
मग त्यातले जे काही सुज्ञ जाणते लोक होते, ज्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती होती, ज्ञान होतं, त्यांचं म्हणणं होतं की आपल्याला मेलेला तलाव पुन्हा जिवंत करावा लागेल, आपल्याला पुन्हा ती विविधता पाण्यामध्ये आणावी लागेल.
हम्म. म्हणावे.
आणि त्या दृष्टीने मग लोकांसोबतच बोलून त्याची पद्धत ठरवली, ते कसं करता येईल, त्याचे काही प्रयोग केले आणि त्या प्रयोगातून हे सिद्ध झालं की अशा पद्धतीने तलाव पुन्हा जिवंत करता येऊ शकतो. आणि त्या जिवंत केल्यामुळे मग त्याचे परिणाम पण पाहिले तर एक स्थानिक मासे जे आहेत, ज्या फक्त सात आठच जाती तलावात शिल्लक होत्या, त्या तीस ते पस्तीसपर्यंत पोचतात.
हो,
आणि जे मासे मा जास्त उत्पन्न देणारे म्हणून आणले त्यांचं पण उत्पन्न वाढतं. तर तलावाचं उत्पन्न पण तीन चार पटीने या सगळ्या याच्यातून वाढतं.
अगदी बरोबर. खूप छान सरांनी ही माहिती दिली की नव्या जुन्याचं एक परफेक्ट सांगड घालून आपल्याला कृषी क्षेत्रामध्ये पर्यावरणाच्या हातात हात घालून पुढे जायचं आहे. सरांसोबतची ही चर्चा अशीच पुढे राहणार आहे सुरू, पण त्याआधी आता वेळ झाली आहे एका लहानशा ब्रेकची, तेव्हा भेटूया या लहानशा ब्रेकनंतर. तर मंडळी, ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर, आपण चर्चा करत होतो जल, जंगल, जमीन हे तीन विषय तुम्ही सांगितलेत की इथून आपल्या अन्नाचे मुख्य स्रोत आहेत. यांच्या पुनरुज्जीवनासाठी, संवर्धनासाठी आणि संरक्षणासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
याच्यासाठी काही महत्त्वाचं म्हणजे लोकांच्या बाजूनी तर काही प्रयोग ते करतच आहेत वेगवेगळ्या भागांमध्ये, पण शासनाच्या बाजूनी पण काही चांगले कायदे पण या संबंधात आलेले आहेत. म्हणजे आता दोन हजार दोनचा जैवविविधता कायदा, आणि तो जो कायदा आहे तो आपल्या परिसरातली जी काही जीवांची विविधता आहे, ज्याच्यावर लोकांचं जगणं अवलंबून आहे, नैसर्गिक पाणी असो, शेती असो, जंगल असो, जनावरं असो, या सगळ्यांमधली विविधता टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने स्थानिक पातळीवर लोक काय करू शकतात, कशा पद्धतीने ते करायला पाहिजे, तर त्याची नोंद करणं या सगळ्या विविधतेची, आणि ती नोंद कशी करावी, त्याची काय कार्यपद्धती असावी, असं सगळं हा कायदा मदत करतो.
हो.
नंतर याच्या जोडीने मग दुसरा एक कायदा दोन हजार पा सहामध्ये आला, तो वनहक्क कायदा, की वनहक्क कायद्यामध्ये जंगलावर सामूहिक अधिकार गावांना दिलेत आणि ते सामूहिक अधिकार गावांना मिळाल्यामुळे मग त्यांच्या याच्यात जे जंगल येतं त्या जंगलाचा व्यवस्थापन आराखडा तयार करणं, तिथली जैवविविधता टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने काम करणं, आणि हे सगळे अधिकार ग्रामसभेला आहेत.
हम्म.
तर ग्रामसभेने या सगळ्या गोष्टींचा आराखडा करून त्याच्या विकासाच्या कल्पना राबवणं. आणि त्याच्या जोडीने मग तिसरा महत्त्वाचा कायदा येतो रोजगार हमीचा कायदा. म्हणजे रोजगार हमीचा कायदा हा फक्त लोकांना मजुरी मिळण्यापुरताच मर्यादित नाही आहे, तर आपण पर्यावरणाच्या दृष्टीने पाहायचं म्हटलं तर रोजगार हमीचा कायदा हा खूप क्रांतिकारक कायदा त्या दृष्टीने पाहायला हवा.
हो. हं.
की रोजगार हमीचा जो दोन हजार पाचमध्ये राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा आला, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की म मजुरांना काम तर मिळालंच पाहिजे, पण ज्या स नैसर्गिक संसाधनांवर लोकं जगतात त्या संसाधनांनी पुनरुत्पादन करावं, या प पुनरुत्पादित रोजगार निर्मिती त्या संसाधनांनी करावी, या दृष्टीने ते संसाधनं कसे तयार करायचे आहे त्याचा आराखडा गावांनी करायचा आणि त्याच्यावर काम करायचं रोजगार हमीच्या माध्यमातून.
हो. हं. बरोबर.
आज दोनशे बासष्ट प्रकारचे कामं रोजगार हमीतून करता येतात आणि ते दोनशे पासष्ट प्रकारचे जे कामं आहेत त्यातले आपल्या गावात नेमके कुठले करायचे, कसे करायचे, कोणत्या कामांची खरंच आपल्या जंगलात गरज आहे, कुठल्या प्रकारच्या झाडांची गरज आहे, ह्या गोष्टी जर समजून घ्यायच्या असतील तर मग तिथे या दोन्ही तिन्ही कायद्यांची सांगड घालावी लागते की जैवविविधता कायदा आणि तिथली जैवविविधतेची नोंद या माध्यमातून आपण आपल्या परिसरात काय आहे, आपल्या गाव परिसरात असणारे जेवढे लोक आहेत, जनावरं आहेत, त्यांच्या गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टीने आवश्यक तेवढ्या गोष्टी आपल्या गावाच्या परिसरात आहेत का, आणि त्या त्याचा एक आढावा या जैवविविधता नोंदीच्या माध्यमातून घ्यायचा आणि ते तिथल्या ज्या गोष्टी कमी असतील किंवा वाढवण्याची गरज असेल तिथे तिथे आपण रोजगार हमीमध्ये त्याचा वापर करून मग त्याच्या नर्सरी तयार करणं, त्याची रोपवाटिका करून लागवड करणं जंगलामध्ये त्या जातींची, प्रजातींची, किंवा शेतीमध्ये पाणी आणि पाण्यासोबत माती खरडून जाऊ नये या पद्धतीने बांधबंदिस्ती करणं, हे असे सगळ्या प्रकारचे कामं रोजगार हमीतून करता येतात.
हं. हो. हं. हं. हो.
तर तिथे अशा पद्धतीचे जे कायदे आहेत की जे लोकांकडे जे ज्ञान आहे त्यांच्या व्यवस्थेचं, त्या ज्ञानाला त्यांच्या पातळीवर त्याचा उपयोग करून एक नियोजन तयार करणं आणि त्याच्याप्रमाणे काम करणं, याच्यासाठी लोकांसाठी जागा निर्माण करून देणारे हे कायदे आहेत आणि त्यांचा वापर करून आपण खरं तर गावागावांनी या दृष्टीने प्रयत्न करायला हवे.
हं. हं. खरंच खूप उपयुक्त माहिती सरांनी आपल्याला दिली. जुन्या नव्याची सांगड तर घालायचीच आहे, पण अभ्यासपूर्वक नियोजन करायचं आहे ग्रामसभेला सुद्धा आणि शेतकऱ्यांना सुद्धा, जेणेकरून जास्तीत जास्त रिस्क न घेता जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. सर, आज आपण वेळात वेळ काढून आमच्यासोबत ही सगळी चर्चा घडवली आणि इतकं छान मार्गदर्शन आम्हाला केलं, याबद्दल खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.